आले का ऑनलाईन?
काय केलं? त्या शक्तीला पाहिलं रामचंद्र प्रभू, त्या शक्तीतली केली म्हणजे काढून टाकली, राहिली थोडी शक्ती त्याच्या ठुली, ठुली त्याच्यामध्ये वैर म्हणून शक्ती शिल्लक नाही असं नाथ महाराज बोलू लागलेले आहे.
मोबाईल धर की जरास. धरू का? तुम्हाला आले का बघा ऑनलाईन. नाही, तुम्ही तुमच्या याच्यावर येत नाही, फक्त मला बघावं लागतं.
सीताने शक्ती केली यावरी लक्ष्मणे विंदित बाण, शक्ती पडता पडता जा झेली रावण साटोपे.
बर, काय झालेलं आहे? रामचंद्र प्रभूंना शक्तीला पाहिलं, त्या शक्तीची शक्ती चीन केली म्हणतात, त्या शक्तीमध्ये शक्ती काही घेतली नाही. आणि तेवढ्यामध्ये लक्ष्मणानं बाण सिद्ध केलेला होता, बाण सोडला, त्या शक्तीला लागला आणि लागल्यामुळं ती शक्तीची शक्ती हीन झाल्यामुळं निर्वैर शक्ती झाली. त्याच्यामुळे रावणाच्या हातात जाऊन पडली आणि रावणाच्या हातात पडल्याच्या नंतर ती व्हायला पडणार एवढ्यात रावणाच्या हातात आली आणि रावणानं हातात झेलली असं नाथ महाराज बोलू लागले.
तू ब्रह्मयाची ब्रह्मशक्ती निष्फळ केली पडशी क्षिती, रावणे घेऊन हाती आणि मूर्ती सुमित्रा.
शक्ती हातात घेतली आणि त्या शक्तीला रावण बोलू लागलेला आहे, तू ब्रह्मदेवाची शक्ती आहे, हा ब्रह्मदेवाची शक्ती याच्यावर मी प्रहार केलेला आहे, त्यानं मरावं. वीज पृथ्वीवर पडायच्या मागे लागली, कशामुळं? याचं कारण काय असं शक्तीला बोलू लागलेला आहे.
जवळजवळ शक्ती हानिता लक्ष्मण विंदिल तीव्र बाण, येणे घेणे रावण आणि आपण दुरोनी.
रावणाला शक्ती हातात घेतली आणि मागे सरकला. आता सोडलेला प्रश्न आहे, तुला पळतोय रावण मागे कसा काय गेला? त्या रावणाला वे वाटलं कोणाचं? लक्ष्मणाचं. आणि रावणाला वाटलं बाबा लक्ष्मणानं बाण जर मला मारला तर मोजक मरण लक्ष्मणाचं नाही, म्हणून मागे गेला आणि मागे जाऊन शक्ती लक्ष्मणावर हाणू लागला.
रावण शक्ती घेऊन हाती आपुल्या सर्व शक्ती सोडली सुमित्रा प्रती कोपवरती साटोपे.
रावण मागे गेला. माणसाच्या काही शक्ती असतात, काही युक्ती असतात, त्या हिशोबानं रावण हातामध्ये शक्ती घेतली आणि आपली शक्ती त्या शक्तीला लावली आणि लक्ष्मणाचा प्राण घेण्यासाठी हाणू लागला असं बोलू लागलेलं आहे.
अंगबळे अंगबळे बाहुबळे प्रताप शिरे, शक्ती सोडिता रंगलोळे गगना उसळे कडकडीता.
काय झालंय? अंगाचं बळ, हाताचं बळ, हा त्याचे काही शिळ होते किंवा तप होत काही केले त्याचं बळ, अंगाच्या बळानं पायाच्या बळानं शक्ती रावण सोडू लागलेला आहे. आणि ती शक्ती सोडली त्यानंतर दुबार शक्ती आकाशाकडे निघाली असं बोलू लागलेलं आहे.
लक्ष्मण विराती निधडा कदा नसले बाबा, शक्ती छेदिली तडतडा निज पुरा विंदोनी.
आणि त्याला बाणावा बाण लावला आणि त्या येणाऱ्या शक्तीला लक्ष्मणाच्या बाणानं काय करून शंभर बाऱ्या तिला झटके मारून झटके मारून लांब बोलू लागलेले आहे.
नेहमी होती जे ते छेदिली बाणवती, उरली केवळ ब्रह्मशक्ती ब्रह्मवरवृत्ती आणि वर्या.
काय केलेले शक्ती मायासुराने निर्माण केलेली होती. वरदान ब्रह्मदेवाचं होतं हे बरोबर आहे. मात्र जेवढी मायासुराने निर्माण केलेली शक्ती होती तेवढी शक्ती लक्ष्मणाने तिच्यामध्ये शक्ती छेदून टाकली आणि ब्रह्मदेवाचं जेवढं वरदान आहे त्या वरदानापुरती राखली असं नाथमाला बोलू लागले.
शक्ती आता ती सपन लक्ष्मण विंदोनी वाला सते लोकावरती झाला उडवी आपण सातोपे.
काय केलं? शक्ती येऊ लागली आणि येणाऱ्या शक्तीला लक्ष्मणानं बाणाचं इंधन केलं आणि त्या बाणाचं इंधन करून शंभर बारा तिला लोटीत राहिले किंवा हनीत राहिले असं बोलू लागलेले आहे.
शक्ती निजबळे येऊ पाहे लक्ष्मण वाणी जाय शक्ती उचली घेऊन आहे दुर्धर घाय हानिका.
बर, काय केलं? शक्तीला बाण लक्ष्मणानं शक्ती टपू लागली किंवा येऊ लागली आणि लक्ष्मण इकडून तिने इकडे आली तिकडेच बाणानं काय काय फेटाळून लावायची असं बोलू लागले.
मारुती इकडे आणतो ना.
शक्ती तळपोनी गुप्त गती अंगी आल्यावर परपती
आहेत की सात जण बघायलेत की. हो
बर,
काय झालं सात बघायला
लक्ष्मणे खडग घेऊन हाती उडविली मागुती सते लोका.
आता कुठं असं जमते इकडे गिरा तुम्ही करते कुठे आता मोबाईल तर करत नाही ना.
काय केलं? लक्ष्मणाला ते गुप्त शक्ती असल्या गुप्त होते, गुप्त हिसाबानं लक्ष्मणाला लागण्यासाठी शक्ती येऊ लागलेली.
मोबाईल खाली ठेवता येते नाही ते अडकून ठेवता. कॅमेरा त्याच्यावर दिसतोय.
लक्ष्मणानं तलवार घेतली हातामध्ये, खडक होता तलवार.